नमस्कार. चित्रपटसृष्टीत गेल्या अनेक वर्षांहून अधिक काळ प्रेक्षकांना हसवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याचे निधन झाल्याने सिनेविश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, सुप्रसिद्ध विनोदी अभिनेते t.p. Madhavan यांचे निधन झाले आहे. त्यांनी रुग्णालयामध्येच अखेरचा श्वास घेतला. ते 88 वर्षाचे होते. रुग्णालयात उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांना पोटासंबंधित आजार होता आणि म्हणूनच ते व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते. त्यानंतर त्यांचे मृत्यू झाले. त्यांनी 600 चित्रपटात काम केले होते. या अभिनेत्याने 40व्या वर्षी अभिनयाला सुरुवात केली होती. माधवन यांनी खलनायक म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली, पण नंतर त्यांनी कॉमेडी भूमिकेतून प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडली. त्यांच्या मृत्यूची बातमी समोर येताच सिनेविश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे अभिनेते t.p. Madhavan यांना भावपूर्ण श्रद्धांजली.